त्यांनी या शहरातील ज्या गुंडांच्या टोळ्या आहेत त्या टोळ्या एकत्रित करून या शहराच्या नगरपालिकेच्या राजकारणामध्ये त्यांना सक्रियपणे पुढं घेऊन त्यांच्या विचारानं नगरपालिकेचा नगराध्यक्ष कोण असावा आणि नगरसेवक पदाचा उमेदवार कोण असावा ह्या तीन टोळ्या एकत्रित येऊन हा निर्णय घेत आहेत. म्हणून आम्ही जो घेतलेला निर्णय आहे पक्षांतराचा, हा काही नगरसेवक पदासाठी आम्ही घेतलेला निर्णय नाही. आमचं ध्येय हे नगरसेवक पद हे अंतिम ध्येय नाही आहे आमचं, की या शहरातील महिला भगिनी आणि जो इथला सुजाण नागरिक आहे या नागरिकांना ह्या गुन्हेगारीपासून परावृत्त करणे, या गुन्हेगारांच्या विरोधामध्ये आपण मोठ्या प्रमाणात लढा उभं करणं हा मूळ आमचा गेल्या पन्नास वर्षापासूनचा आमच्या कुटुंबाचा हा हेतू आहे. आणि हे गुन्हेगारी मुक्त शहर करण्यासाठी आम्ही आज जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, मी आणि विजय कुंभार यांनी. आणि शहरातील ही जी वाढती गुन्हेगारी आहे हे भविष्यातलं फार मोठं मोठा प्रसंग आहे. आणि बीडसारखी परिस्थिती आणि सिंधुदुर्गसारखी परिस्थिती ह्या इस्लामपुरात येत्या काही काळामध्ये ह्या गुन्हेगारांचा जर शिरकाव झाला तर वावगं आपल्याला म्हणता येणार नाही, अशी भयानक परिस्थिती होती.